कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. ताम्हिणी घाटात भीषण अपघात, 50 फूट दरीत कोसळली गाडी, 4 जणांचा मृत्यू, 2 जण बेपत्ता. महाड नगरपालिकेकडे मोठ्या प्रमाणात कर जमा, 67 लाखांपेक्षा अधिक थकबाकी वसूल, वर्षानुवर्षे थकबाकीदारही सक्रिय झाले. कणकवली निवडणुकीत सर्वपक्षीय नेते एकत्र, विकास आणि शांततेसाठी एकत्र येण्याचे आवाहन, आमदार निलेश राणेंच्या शहर विकास आघाडीला पाठिंबा. आणि नरवण येथे बगाडा उत्सव जल्लोषात, व्याघ्रांबरी देवीचा थरारक बगाडा सोहळा. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगडमधील ताम्हिणी घाटात एक थरारक आणि भीषण अपघात घडलाय. पुण्याहून कोकणच्या दिशेने येणारी एक थार गाडी तब्बल 500 फूट खोल दरीत कोसळल्यानं 4 जणांचा मृत्यू झालाय, तर अजूनही 2 जणांचा शोध युद्धपातळीवर सुरू आहे. ही दुर्दैवी घटना माणगाव येथील पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुणे जिल्ह्यातील खडकवासला येथील उत्तम नगरमधून 6 पर्यटक कोकणसाठी निघाले होते. सोमवारी मध्यरात्रीनंतर त्यांनी प्रवास सुरू केला, मात्र मंगळवारी दिवसभर त्यांचा संपर्क न झाल्यानं नातेवाईकांनी पुणे आणि माणगाव पोलिसांमध्ये खबर दिली. पोलिसांनी तातडीनं शोध मोहीम हाती घेतली असता त्यांचा शेवटचा लोकेशन ताम्हिणी घाटात आढळलाय. ड्रोन कॅमेऱ्याच्या सहाय्यानं दरीत शोध घेतला असता अपघातग्रस्त थार गाडी आढळून आली. सध्या घटनास्थळी माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांच्यासह SVRS Shelar मामा रेस्क्यू टीम आणि इतर रेस्क्यू पथकं दोरखंडाच्या मदतीनं दरीत उतरून शोध मोहीम राबवत आहेत. आतापर्यंत एका मृतदेहाला बाहेर काढण्यात यश आलं असून उर्वरित मृतदेहांचा शोध सुरू आहे.
नमस्कार, मी धम्मशील सावंत. आज आपण या ठिकाणी माणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ताम्हिणी घाटामध्ये जी कार कोसळून दुर्घटना घडलेली आहे त्याच्यामध्ये 6 जण या ठिकाणी मृत्युमुखी पडल्याची माहिती मिळते. आपल्यासोबत पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे सर आहेत. सर, कशा पद्धतीचा हा अपघात आहे, आत्ताची नेमकी अपडेट्स काय,
हा जो अपघात आहे, जे 6 तरुण पुण्यावरून इकडं कोकणामध्ये जाण्यासाठी निघालेले होते, त्यांची गाडी जी आहे ड्रायव्हरचं कदाचित नियंत्रण सुटल्यामुळं ती खाली गेलेली ताम्हिणी घाटामध्ये. तर त्या अनुषंगाने सध्या स्थानिक बचाव पथकांच्या मदतीने बचाव कार्य आमचं चालू आहे. सध्या टीम मेंबर खाली आहेत. आतापर्यंत 6चे 6 डेड बॉडीज ज्या आहेत ह्या मिळालेल्या आहेत खाली. पैकी एक डेड बॉडी आता थोड्या वेळापूर्वीच आपण वरती आणलेली आहे. बाकीच्यांना काढण्याचं काम सुरू आहे.
कशा पद्धतीनं सर्च ऑपरेशन आहे, यामध्ये कोणकोणत्या टीम सहभागी आहेत?
यामध्ये जिल्हा प्रशासनाच्या वतीने आपले तहसीलदार साहेब आहेत, मेडिकलची टीम आहे आणि प्रामुख्याने सगळ्यात मोठं वर्क याच्यामध्ये जे आहे ही SVRSS rescue team जी कोलाडची आहे ती एक आपल्याकडे मुख्य भूमिकेमध्ये आहे. मुळशीची रेस्क्यू टीम आहे, स्थानिक आपले शेलार मामा रेस्क्यू टीम आहे आणि माणगावचीच एक साळुंके रेस्क्यू टीम आहे. अशा चारही रेस्क्यू टीमची संपूर्ण टीम या ठिकाणी हजर आहे आणि त्यांच्या मदतीने हे आपलं काम चालू आहे.
हे जे सर्च ऑपरेशनमध्ये स्वतःचा जीव धोक्यात घालून आपली जी टीम काम करते, आता नातेवाईक देखील या ठिकाणी आलेले आहेत. मृतांची ओळख वगैरे पटू शकले का? 100% सर्व मृतदेह बाहेर काढलेत का?
एकच मृतदेह आतापर्यंत बाहेर आलेला आहे, परंतु जे वर्णन आहे गाडीचं, त्यांची 6 लोकांची जी नावं आहेत ती खात्री झाली की 6 लोकं जी मिसिंग होती पुण्यावरनं ती 6ची 6 30 लोकं आहेत.
एकूणच ताम्हिणी घाटामध्ये ज्या पद्धतीनं अरुंद रस्ता आहे आणि सातत्यानं अपघात या ठिकाणी होतात, वाहतूक पोलीस आहेत किंवा माणगाव पोलीस आहेत, वाहतूक नियंत्रण करण्यासाठीची काय उपाययोजना आहे?
खरं तर सगळ्यांनाच माहिती आहे की हा अतिशय असा वळणावळणाचा आणि धोकादायक घाट आहे. या ठिकाणी वाहतुकीवर खरंच जे आहे कंट्रोल, एकतर मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यावरनं तरुण या ठिकाणी पर्यटनासाठी कोकणामध्ये येतात, वेगात गाडी चालवतात आणि त्याच्यामुळे सुद्धा हे एक अपघाताचं कारण या ठिकाणी आहे.
सर, जनतेला काय आव्हान कराल? सातत्यानं आपण बघतो की ताम्हिणी घाटामध्ये अपघात होतात आणि त्याच्यात अनेक जण मृत्युमुखी पडतात. काय नेमकी कारणं आहेत? जनतेला आपण काय आव्हान कराल की कशा पद्धतीनं सुरक्षितता सतर्कता बाळगली पाहिजे?
जनतेला किंवा सर्व वाहनधारकांना एवढीच आवाहन आमच्या या निमित्ताने आहे की आपण रस्त्यावर चालताना स्वतःची काळजी घ्या, इतरांची काळजी घ्या, वाहतुकीचे नियम पाळा आणि कुठेही दिलेले नियम तोडू नका.
एकूणच आपल्यासोबत पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे सर होते आणि त्यांनी या ठिकाणी हा अपघात नेमका कसा झाला, कशा पद्धतीचं सर्च ऑपरेशन सुरू आहे, आतापर्यंतचे अपडेट्स काय ते या ठिकाणी दिलेले आहेत. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad, Konkan.
निवडणुकांचं पडघम वाजू लागला की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कराची थकबाकी जमा होण्याचं प्रमाण वाढतं. याचा प्रत्यय सध्या महाड नगरपालिकेत येतोय. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी अर्ज भरण्यासाठी कराची थकबाकी नसल्याचे प्रमाणपत्र आवश्यक असल्यानं अनेक इच्छुकांनी आणि नागरिकांनी थकीत कर भरण्यासाठी धाव घेतली आहे. 1 ते 18 नोव्हेंबर या केवळ 18 दिवसांच्या कालावधीत महाड नगरपालिकेनं घरपट्टी आणि पाणीपट्टीच्या स्वरूपात तब्बल 67,36,261 रुपयांची मोठी रक्कम वसूल केली आहे. विशेष म्हणजे काही वर्षांपासून कर थकवलेल्या अनेक थकबाकीदारांनीही आपली उमेदवारी दाखल करण्यासाठी थकबाकी भरली आहे. निवडणुका जाहीर झाल्यामुळे उमेदवारी रद्द होऊ नये यासाठी नागरिकांनी तसेच इच्छुकांनी लाखोंचा कर भरल्याची माहिती महाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी धनंजय कोळेकर यांनी दिली आहे. निवडणुकांच्या निमित्तानं नागरिकांनी दाखवलेल्या या सकारात्मक प्रतिसादानं नगरपालिकेच्या तिजोरीत मोठ्या प्रमाणात भर पडली आहे. यामुळे निवडणुकीचा थेट फायदा प्रशासनाला झाल्याचं चित्र महाडमध्ये पाहायला मिळत आहे.
रायगडच्या राजकारणातून एक मोठी आणि खळबळजनक बातमी समोर येते. रोहा आणि पेणमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवारांनी बिनविरोध विजय मिळवला. या दुहेरी यशामुळे जिल्ह्याच्या राजकारणात मोठी चर्चा सुरू झाली असून विरोधकांना यातून मोठा धक्का बसल्याचं बोललं जात आहे. रोह्यातील प्रभाग क्रमांक 2 ब मधून राजेंद्र वसंतमल जैन यांनी बिनविरोध निवडून येण्याचा मान पटकावलाय, तर दुसरीकडे पेण नगर परिषदेत दीपक गुरव यांनी देखील बिनविरोध विजयाची नोंद केली आहे. अजित पवार गटासाठी हा रायगडमधील एक महत्त्वाचा आणि विक्रमी विजय मानला जातोय. या विजयानंतर खासदार सुनील तटकरे रोह्यात दाखल झाले. त्यांच्या आगमनानंतर कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह संचारला होता. ढोलताशांच्या गजरात आणि घोषणाबाजी करत तटकरे आणि विजयी उमेदवारांचा जल्लोषात स्वागत करण्यात आला. यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी रायगडमध्ये विक्रमी मतांनी विजयी होणार असा विश्वास व्यक्त केला आहे.
पेणमधल्या दुसरी सीट दीपक गुरव यांची बिनविरोध झाली. रोहा शहरातील <clears throat> Shri Rajendra Jain यांची सुद्धा सीट बिनविरोध झाली. मला निश्चितच पूर्णपणाची खात्री आहे, रायगड जिल्ह्यामध्ये विशेष करून दक्षिण रायगडमध्ये होत असलेल्या निवडणुका आणि उत्तर रायगडमध्ये कर्जत, खालापूर, माथेरान या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आमचा मित्र पक्ष असलेला भारतीय जनता पक्ष, जो आज आम्ही महाड, श्रीवर्धन या ठिकाणी एकत्रितपणाने निवडणुका लढतो आहोत, अभूतपूर्व असं यश 100% त्या ठिकाणी मिळेल. त्या यशाची सुरुवात आज रोह्यातून प्रभाग क्रमांक 2मधून राजेंद्र जैन हे त्या ठिकाणी बिनविरोध निर्वाचित झालेले आहेत आणि मला विश्वास आहे की 3 तारखेला ज्यावेळेला निकाल लागेल त्याला सर्व जागांच्या वरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी निर्वाचित होतील.
रत्नागिरीत महायुतीमधील बंडखोरांना पालकमंत्री उदय सामंत यांनी जोरदार इशारा दिलाय. महायुतीच्या अधिकृत उमेदवारांविरोधात भूमिका घेणाऱ्या बंडखोर उमेदवारांना आणि कार्यकर्त्यांना पक्षात कोणताही थारा दिला जाणार नाही, तसेच त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असं सामंत यांनी स्पष्ट केलंय. रत्नागिरी नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाच्या महायुतीचा भव्य मेळावा गेल्या बुधवारी मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी युतीचा धर्म आणि शिस्त पाळण्याचं महत्त्व अधोरेखित केलं. या मेळाव्यासाठी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण विशेषत्वानं उपस्थित होते. सामंत यांनी भाषणाच्या सुरुवातीलाच त्यांचे रत्नागिरी जिल्ह्यात स्वागत केले. कोकणातील एक सहकारी जगातील सर्वात मोठ्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी विराजमान झाल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. चव्हाण यांचा प्रदेशाध्यक्ष म्हणून हा पहिलाच रत्नागिरी दौरा होता. युती केवळ करू नका तर ती टिकवा आणि महाराष्ट्रातील प्रत्येक नगरपालिकेवर भगवा फडकावा असं आवाहन सामंत यांनी केलंय.
नुसती आपण युती केली नाही तर ती युती टिकली पाहिजे आणि युतीच्या प्रत्येक नगरपालिका नगरपंचायतीवर भगवा फडकला पाहिजे या भावनेतनं महाराष्ट्रातला पहिला प्रचार रवींद्र चव्हाण साहेबांनी रत्नागिरीतून सुरू केला, त्याबद्दल देखील त्यांना मला धन्यवाद द्यायचे. मला तर चव्हाण साहेब एक विनंती करायची आहे की आमच्याकडनं जर कुठं जादा फॉर्म भरले गेले असतील तर इथे सहसंपर्क प्रमुख आमचे महाडिक साहेब उपस्थित आहेत, राहुल पंडित या ठिकाणी उपस्थित आहेत, बंड्याशेठ साळवी उपस्थित आहेत, आमचे सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत. आम्ही उद्यापासून ही मोहीम हातामध्ये घेणार आहोत की 21 तारखेला भाजपाच्या समोर एकही शिवसेनेचा कार्यकर्ता अपक्ष म्हणून देखील उभा राहता कामा नये, ही आम्ही भूमिका घेणार आणि हीच भूमिका सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि ती भूमिका जर आमच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली नाही तर शिवसेनेसाठी त्यांना दारं कायमची आम्ही बंद करणार आहोत. आणि हेच संदेश घेऊन माननीय eknath shinde साहेबांचा आज या बैठकीला मी उपस्थित आहे. आणि म्हणून शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना मला सांगायचं आहे की आपण कुठेही कटुता निर्माण होईल अशा पद्धतीची भूमिका घेण्याची आवश्यकता.
भाजपचे ज्येष्ठ नेते चव्हाण यांनी राजेश सावंत यांच्यावर जोरदार शाब्दिक हल्ला चढवला. राजेश सावंत हे भाजपचा भाग नाहीत, त्यामुळे त्यांच्या समाजमाध्यमांवरील स्थितीकडे लक्ष देणं सोडा असं स्पष्ट शब्दात चव्हाण यांनी सांगितलंय. भाजपने राजेश सावंत यांना आणि त्यांच्यासोबतच्या अनेक कार्यकर्त्यांना नेहमीच पाठबळ दिलं आहे आणि अनेकदा सत्तेची पदं, राजकीय व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे, हे त्यांनी विसरू नये असा टोला देखील चव्हाण यांनी लगावला आहे. सावंत यांनी काही दिवसांपूर्वी समाज माध्यमांवर केलेल्या एका पोस्टमध्ये पक्षावर अप्रत्यक्षपणे निशाणा साधला होता. त्यानंतर ही तीव्र प्रतिक्रिया देण्यात आली आहे.
लक्षात घ्या, तुमचं आणि आमचं नातं जे आहे ते महायुतीचं नातं असलं पाहिजे, हे लक्षात घ्या. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या की या नात्यांमध्ये अडकून जर राहिलो तर फार मोठी गडबड होऊ शकते. त्यामुळे आज कार्यकर्ता म्हणून मी जरी प्रदेशाचा अध्यक्ष जरी असलो तरी सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून आपणा सर्वांना विनंती करायला हवं. राजेश सावंत या सगळ्या गोष्टी मित्र म्हणून या बरोबर आहे, यात काहीच अडचण नाही, परंतु राजेश सावंत आता पार्टीचा कोणताही भाग नाही हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. तरी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की भारतीय जनता पार्टीने तुम्हाला काय दिलं आणि तुम्हाला किती मोठा सन्मान दिला हे कधीही त्यांनी विसरू नये किंवा त्यांच्यापैकी बरोबर असणाऱ्यांनी विसरू नये.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीत सध्या मोठी राजकीय घडामोड समोर येते. शहर विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संदेश पारकर यांना रिपब्लिकन सेनेनं जाहीर पाठिंबा दिला. राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेच्या वतीनं हा महत्त्वपूर्ण पाठिंबा घोषित करण्यात आला. रिपब्लिकन सेनेचे प्रवक्ते अनिल तांबे, जिल्हाध्यक्ष रमेश बावडेकर आणि वैभववाडी तालुका अध्यक्ष राजेंद्र जाधव यांनी कणकवलीतील संदेश पारकर यांची भेट घेऊन अधिकृत पाठिंबा जाहीर केला आहे.
आमच्या ह्या रिपब्लिकन सेनेतर्फे संदेश पारकर साहेब ह्या विकास आघाडीला पूर्ण आमच्या ह्या पार्टीच्या वतीने पूर्ण पाठिंबा आहे असं मी जाहीर.
रिपब्लिकन सेना सिंधुदुर्ग जिल्हा प्रवक्ता, त्याचबरोबर आमचे जिल्हाध्यक्ष बावडेकर, तालुकाध्यक्ष राजेश बावडेकर आणि आमचे सन्माननीय नगर परिषदेचे उमेदवार माननीय संदेशजी पारकर यांच्या उपस्थितीमध्ये रिपब्लिकन सेना राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय आनंदराज आंबेडकर यांच्या वतीने आम्ही शहर विकास आघाडी, कणकवली शहर विकास आघाडीला जाहीर पाठिंबा या ठिकाणी देण्यासाठी आज आपण उपस्थित आहोत.
रिपब्लिकन सेना श्री आनंदराज आंबेडकर यांनी आज नगराध्यक्षवर कणकवली संदेश पारकर यांना या ठिकाणी पाठिंबा दिला आहे. माझ्या सगळ्या 17 नगरसेवकांना सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. मी सर्वप्रथम त्यांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो. गेले अनेक दिवस निवडणुकीच्या निमित्तानं मी सगळ्याच पक्षांना आवाहन केलेलं होतं की आपण सगळ्यांनी मला त्या ठिकाणी एक शहर विकास आघाडी म्हणून पाठिंबा द्यावा आणि त्या माझ्या आव्हानाला प्रतिसाद रिपब्लिकन सेनेनं या ठिकाणी दिलेला आहे. आणि त्यांचे सगळे जे कार्यकर्ते आहेत ती जवळजवळ गेली 10-15 दिवस ते या शहरामध्ये फिरतायत. अजूनही 10-15 दिवसाचा कालावधी शिल्लक आहे आणि मला त्यांची मेहनत माहिती आहे, त्यांचे परिश्रम माहिती आहे आणि कशा पद्धतीनं प्रत्येक मतदाराला भेटून संदेश पारकरच या शहराचे नगराध्यक्ष का त्या ठिकाणी आपण निवडून दिले पाहिजेत याबाबतची भूमिका त्या ठिकाणी मांडतील. आणि मला दिलेला जो माझ्या 17 नगरसेवकांनी मला दिलेला जो नगराध्यक्ष म्हणून मला दिलेला जो पाठिंबा आहे, त्या पाठिंब्याच्या बद्दल मी त्यांचे विशेष आभारी आहे.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या रणधुमाळीत सध्या राजकीय घडामोडींना वेग आलाय. याच पार्श्वभूमीवर शिंदे शिवसेना कुडाळ मालवणमध्ये आमदार आणि स्टार प्रचारक निलेश राणे यांनी कणकवलीत महत्त्वाचं विधान केलंय. कणकवली शहरातील प्रश्न लोकशाही मार्गाने सोडवण्यासाठी आणि विकासाला गती देण्यासाठी सर्वपक्षीय नेते एकत्र एका मंचावर आलेत असं मत आमदार राणे यांनी व्यक्त केलं आहे.
या शहरामध्ये लहानाचा मोठा मी झालो. 1990 पासून आम्ही हे शहर बघतोय. राजकारणातलं नाक म्हणजे हे कणकवली असं अनेक वर्षांपासून समज आहे. आज त्या कणकवलीला गरज कुठली आहे?
शांत राहण्याची. लोकशाही मार्गाने कुठलंही काम हे झालं पाहिजे, लोकांच्या व्यथा हे त्या नगरपालिकेपर्यंत पोचल्या पाहिजे, पोचल्यानंतर त्याच्यावरती निवारा झाला पाहिजे. आणि नगर विकास खातं ज्यांच्याकडे आहे, नगर विकास खात्यामधून जेवढी मदत करता येईल, जे जे करता येईल संदेशजी, ते सगळं तुम्ही निवडून आल्यानंतर देण्यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध आहोत. कुठेही कमी पडणार नाही. एकदा कुडाळ मालवणला कदाचित कमी पडेल, पण कणकवलीमध्ये कमी पडायला देणार नाही.
थिबा राजाकालीन बुद्धविहार बचाव संघर्ष समितीनं बौद्ध समाजाला महत्त्वाचं आवाहन केलंय. रत्नागिरीत येत्या 23 नोव्हेंबर रोजी थिबा राजाकालीन बुद्धविहार स्थळ विकास चॅरिटेबल ट्रस्ट आणि भीम युवा पॅन्थर यांनी आयोजित केलेल्या सभेला उपस्थित न राहण्याची विनंती समितीनं केली आहे. ही सभा बुद्धविहारासाठी नसून निव्वळ राजकीय हेतूनं प्रेरित असल्याचा आरोप संघर्ष समितीनं केला. समितीचे कार्याध्यक्ष अनंत सावंत यांनी 19 नोव्हेंबर रोजी पत्रकार परिषदेत हा दावा केला आहे. राजधानी दिल्लीत झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यात पोलीस प्रशासनानं एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. जिल्ह्यातील सर्व पेट्रोल पंप मालकांना बाटली किंवा कॅनमधून पेट्रोल विक्री करण्यास बंदी घालण्यात आली आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हा निर्णय घेण्यात आला असला तरी याचा थेट परिणाम ग्रामीण भागातील शेतकऱ्यांवर होतोय. सध्या कोकणात भात झोडणी आणि गवत कापण्याच्या कामांना वेग आलाय. या दोन्ही कामांसाठी वापरली जाणारी उपकरणे पेट्रोलवर चालतात. ही उपकरणे वारंवार पेट्रोलवर पंपांपर्यंत घेऊन जाणे शक्य नसल्यानं शेतकरी बाटल्या किंवा कॅनमधून पेट्रोल खरेदी करतात. मात्र आता या बंदीमुळे त्यांच्यासमोर मोठा पेच निर्माण झाला आहे. या निर्णयामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आपलं सरकार पोर्टलवर आपली तक्रार नोंदवली आहे. प्रशासनानं निर्णय घेताना सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या अडचणींचा विचार करावा आणि त्यांना कोणतीही अडचण येणार नाही याची काळजी घ्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून जोर धरती आहे. सुरक्षेबरोबरच शेतकऱ्यांच्या उपजीविकेचा देखील विचार करून प्रशासनाने यावर तात्काळ तोडगा काढावा अशी अपेक्षा आता व्यक्त होती आहे.
ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात खाडी किनारी असेल, समुद्रात असेल, मासेमारी चालते, मोठ्या प्रमाणात शेती आहे, बागायती आहे. तर याच्यावरती जी चालणारी सगळी जी याच्यासाठी लागणारी उपकरणं आहेत ही सगळी पेट्रोलवरती चालणारी आहेत मोठ्या प्रमाणामध्ये. तर कॅन किंवा बाटलीमधूनच पेट्रोल आणण्याची त्याच्यामध्ये व्यवस्था करू शकतो. प्रत्यक्ष ह्याची ही उपकरणं वेळोवेळी पेट्रोल पंपामध्ये घेऊन जाणं शक्य नाही आहे. तसेच बोटींना सुद्धा मोठ्या प्रमाणात पेट्रोल लागतं. अशा पद्धतीचा आदेश आणून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची आणि मासेमारी करणाऱ्या लोकांची अडचण निर्माण झालेली आहे. आणि या संदर्भात पोलीस प्रशासनाने जो काही निर्णय घेतलेला आहे त्याच्यावरती पुनर्विचार करावा आणि त्याच्यावरती चांगला एखादा पर्याय काढून त्याच्यावरती उपाय करून लोकांना या अडचणीतून बाहेर काढावं. अन्यथा असं होईल की रोगापेक्षा इलाज भयंकर असं होता कामा नये आणि तशीच परिस्थिती काहीशी आता सध्या उद्भवू शकते असं दिसून येत आहे. त्याचप्रमाणे हे लक्षात आल्यानंतर मी स्वतः आपले सरकार पोर्टलवरती SP ऑफिसलाही तक्रार एक दाखल केली होती आणि त्याच्यावरती मला ATB ऑफिसमधून SP कार्यालयातून प्रत्यक्ष मला समीर मोरे सरांचा फोन आलेला आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी पण मला याला मार्गदर्शन केलं आणि काहीच दिवसामध्ये याच्यावरती उपाय काढून नक्की सगळ्यांना त्यांनी सहकार्य करण्याचं एक मत व्यक्त केलं आहे.
आगामी नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी शहरात मतदानाबाबत जनजागृती करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. सॅक्रेड हार्ट कॉन्व्हेंट हायस्कूलनं शहरातील मतदारांमध्ये जागृती निर्माण करण्याच्या उद्देशानं एका भव्य मतदार जनजागृती प्रभात फेरीचं आयोजन केलं होतं. यावेळी विद्यार्थ्यांनी माझं मत माझा हक्क, निर्भयपणे मतदान करा अशा अनेक प्रभावी घोषणा दिल्या. त्यांच्या घोषणांनी रस्त्यावरून जाणाऱ्या प्रत्येक नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं. विद्यार्थी मतदानाचं महत्त्व समजावून सांगत असल्याचं पाहून अनेक नागरिकांनी थांबून त्यांचं म्हणणं ऐकलं आणि त्यांच्या प्रयत्नांचं कौतुक केलं आहे. मतदानाचे महत्त्व सर्वांना समजावे या शासनाच्या आव्हानाला देखील या उपक्रमानं बळ दिलंय. शाळेच्या मुख्याध्यापिका सिस्टर जॉयलेट यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांच्या अथक प्रयत्नांमुळे ही मतदार जनजागृती प्रभात फेरी यशस्वीपणे पार पडली आहे. रत्नागिरी शहरातून एक मोठी बातमी समोर येते. रत्नागिरीतील मच्छी मार्केटजवळ सकाळी एका अलिशान BMW कारला भीषण आग लागून कार पूर्णपणे जळून खाक झाली. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. गुरुवारी सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या BMW कारमधून अचानक धूर निघू लागला आणि काही क्षणात आगीनं रौद्ररूप धारण केलं. पाहता पाहता महागडी कार आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. आगीचं कारण अद्याप स्पष्ट नसलं तरी प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची शक्यता वर्तवण्यात येते. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचा बंब तात्काळ घटनास्थळी दाखल झाला. जवानांनी तातडीने पाण्याचे फवारे मारून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात आली. मात्र तोपर्यंत कारचं मोठं नुकसान झालं होतं आणि पूर्णपणे जळून कोळसा झाली होती. यामुळे परिसरात काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. स्थानिक पोलीस घटनेचा पुढील तपास करत आहेत. पेणमधून एक अत्यंत दुःखद बातमी समोर येते. पेण शहरात काल बुधवारी रात्री झालेल्या एका भीषण अपघातात दोन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं पेण शहर हादरलंय. या घटनेने संपूर्ण शहरावर शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पेण शहराकडून खोपोली बाजूकडे जाणाऱ्या गणपतीवाडी स्टॉपजवळ हॉटेल सौभाग्य इनसमोर हा अपघात घडला. पेण शहरातील निलेश पाटील आणि व्रत अमित सुतार अशी अपघातात मृत्यू झालेल्या तरुणांची नावं आहेत. हे दोघे तरुण BMW sports बाईकवरून जात असताना त्यांचा अपघात झाला. अपघातानंतर त्यांना तातडीनं पेण उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच पेण पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा केला. मात्र अपघाताचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. या दुर्दैवी घटनेनं पेण शहर पूर्णपणे हादरून गेलं आहे. दोन्ही तरुण जिवलग मित्र होते. त्यांच्या अकाली मृत्यूनं त्यांच्या कुटुंबियांवर आणि मित्रपरिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पेण पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. तळे चिंचवाडी परिसरातील गावांमध्ये पाणी साठवणुकीची सोय उपलब्ध करून देण्यासाठी घरडा केमिकल्स लिमिटेड लोटे यांनी एक महत्त्वाचा पुढाकार घेतला आहे. कंपनीने तळे चिंचवाडी ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या पवारवाडी, सोनारवाडी, मराठा मंडळ चिंचवाडी आणि देवी वाघजाई सोमेश्वर ग्रामसेवा मंडळ चिंचवाडी यांना प्रत्येकी 2000 लिटर क्षमतेच्या 3 मोठ्या प्लास्टिक पाण्याच्या टाक्या प्रदान केल्या आहेत. या टाक्यांमुळे गावामध्ये पाणी साठवण्याची क्षमता वाढेल आणि नागरिकांना त्याचा मोठा फायदा होईल. विशेषतः उन्हाळ्यात पाण्याची समस्या कमी होण्यास मदत होईल. घरडा केमिकल्सच्या सामाजिक बांधिलकीबद्दल वरील तीनही मंडळांनी कंपनीचे अध्यक्ष, व्यवस्थापक आणि CSR प्रमुखांचे अभिनंदन केले. त्यांनी कंपनीला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या उपक्रमासाठी तळे चिंचवाडी ग्रुप ग्रामपंचायतचे सदस्य शत्रुघ्न मोरे यांनी विशेष प्रयत्न केले. त्यांच्या पाठपुराव्यामुळेच ही मदत गावापर्यंत पोहोचू शकली. घरडा केमिकलने उचललेल्या या पावलामुळे ग्रामीण भागातील पाणी प्रश्नावर सकारात्मक तोडगा काढण्यास मदत झाली आहे. गोव्यात 56व्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा शानदार शुभारंभ झाला. चित्रपट रसिकांसाठी पर्वणी असलेला हा महोत्सव 20 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबर दरम्यान पणजीतील आयनॉक्स येथे रंगणार आहे. यंदाच्या महोत्सवात जगभरातील चित्रपटप्रेमींना 84 देशांमधील 270 चित्रपटांची मेजवानी मिळणार आहे. या भव्य महोत्सवासाठी राजकारणी आणि चित्रपटसृष्टीतील अनेक दिग्गज गोव्यात दाखल झाले आहेत. मुख्यमंत्री प्रमोद सावंत, केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव आणि केंद्रीय राज्यमंत्री एल मुरुगन यांच्यासह अनेक महत्त्वाचे मान्यवर उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवत आहेत. याचसोबत बॉलिवूड आणि साऊथ चित्रपटातील लोकप्रिय कलाकारांची मांदियाळी देखील येथे पाहायला मिळते. अभिनेते आमिर खान, अल्लू अर्जुन, रश्मिका मंदाना, रिषभ शेट्टी, बॉबी देओल, खुशबू सुंदर आणि चित्रपट निर्माता विनोद चोप्रा यांच्यासारखे अनेक कलाकार महोत्सवात सहभागी होण्यासाठी गोव्यात दाखल झाले आहेत. सिनेमाचे हे भव्य व्यासपीठ विविध संस्कृती आणि कथांचा संगम घडवून आणणार असून सिनेप्रेमींसाठी एक अविस्मरणीय मेजवानी ठरेल अशी अपेक्षा आहे.
आणि हा जो फिल्म फेस्टिवल आहे तो मला वाटतं खूप मोस्टली हा जो आहे तो सगळ्या जो की नवीन फिल्म इंडस्ट्रीमध्ये येतात त्यांना इथे काहीतरी शिकायला पाहिजे. In the future they want to be a film in the film industry as a director, as a producer, as a musician, as a lyricist, as a script writer, even as a photographer, whatever. इथे त्यांना खूप शिकायला मिळणार आहे. आणि याचं खरंच मला वाटतं की त्यांनी पुरेपूर इथे जी आमची फर्स्ट फिल्म 9 o'clock म्हणजे सकाळी 9 वाजता ते रात्री आमचे 9 किंवा 10 वाजेपर्यंत चालूच असतात. तर इथे मला फक्त एकच एज लिमिट असते, अबाउट 18 इयर्स फक्त त्यांना हा डेलिगेट्स त्यांना अलाउड आहे, बिल मायनर्सना इथे अलाउड नाही आहे. पण ही खूप मोठी गोष्ट आहे की जे अबाव 18 इयर्स आहे, ज्यांना कोणी रजिस्ट्रेशन केलं ऑलरेडी संपलं आहे, पण लेट रजिस्ट्रेशन पण आहे, त्यांनी पण ह्याचा खूप पुरेपूर उपयोग करून घ्यायला पाहिजे.
गुहागर तालुक्यातील नरवण येथील सुप्रसिद्ध व्याघ्रांबरी देवीचा बगाडा उत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. या थरारक आणि श्रद्धापूर्ण सोहळ्यासाठी मुंबई, पुणे तसेच राज्यभरातून आलेल्या भाविकांनी आणि पर्यटकांनी अलोट गर्दी केली होती. देवीचा बगाडा म्हणजे भक्तीचा एक अनोखा आणि थरारक अनुभव. सुमारे 25 फूट उंचीवर 40 फूट लांबीच्या लाकडी लाटेला एका बाजूला लोखंडी आकडे जोडले जातात. हे आकडे नवस फेडणाऱ्या भक्तांच्या पाठीत टोचून त्यांना जमिनीपासून 25 फूट उंचीवर अर्धांतरी फिरवले जाते. आकडे टुपले नवस पावले असा जयघोष करत भक्त देवीच्या नामाचा गजर करतात. विशेष म्हणजे शरीरात आकडे टोचले तरी भक्तांना कोणतीही जखम होत नाही किंवा रक्तस्राव होत नाही. आत्तापर्यंत कुणालाही दुखापत झाल्याचे ऐकिवात नाही. हे देवीच्या चमत्काराचे प्रतीकच मानले जाते. यावर्षी देवीचा मानाचा आकडा मानकरी मदन नरवणकर कुंभार यांनी टोचून घेतला. आकडे टोचण्याचा मान नरवण गावातील जाधव कुटुंबियांकडे पिढ्यानपिढ्या आहे. या अलौकिक सोहळ्यानं उपस्थित सर्वांचे डोळ्याचे पारणे फेडले आणि भक्तिरसात सर्वजण न्हावून निघाले. यासा बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत राहा फक्त माझे कोकण.